चल पायल चल.
कोण ही?
कोण आहे माझी बायको आहे माझी.
बायको आहे आणि मी कोण आहे?
मग तू पण बायको आहे.
अहो असं कसं बोलताय तुम्ही? कोण आहे ते सांगा ना मला.
आम्ही लग्न केलंय आज.
काय
का म्हणजे
आणि का बरं लग्न केलं?
काय आता आवडतं आम्ही, आमचा जीव आहे एकमेकावरती.
अहो असं कसं जीव आहे? जीव तर माझ्यात पण होता तुमचा.
तुझा तर असला पाहिजे ना तुझा. अरे मला सांग, तुला तुझं करिअर करायचंय, तुला स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, तर माझं काय? मी मग माझा विचार केला शेवटी कवर तुझ्या नादात राहू. तू ठीक आहे ना, आपल्याकडे तू बी राहा, 2 BHK flat आहे, एका रूम मध्ये आम्ही राहतो,
हे बघा हे चालणार नाही बरं का. ते आता कोण आहे?
चालून घ्यावा लागेल.
आत्ताच्या आत्ता तिला बाहेर काढा.
घर माझं पण आहे
माझं पण म्हणजे माझं घर आहे हे.
आणि तुझं आहे ना तुझं.
आज
मी तुला काय म्हणतो, एक रूम तुला एक रूम आम्हाला.
मला तसं काय माहित नाही. एक रूम म्हणजे
तुला स्वयंपाक येतो ना, आपलं आपलं खात जाऊ, काय विषय नाही.
हा
मग आणि तिला बोलायचा अधिकार नाही मी असताना तरी. माझी बायको आहे ती आता
मम्मी कोण नाही तुमची?
आहे, तू पण आहे, तुला लावा लागेल सवय आता आमची,
अहो आपल्यात हे चालतं का दोन लग्न करणं?
चालून घ्यावा लागेल, चालून घ्यावा लागेल.
तुम्ही मला विचारलं का?
तुला विचारून काय, तुम्हाला विचारते का? जर तुला मी म्हणलो मुलगा होऊन दिलाय आता, ठीक आहे, आम्ही लगेच एक वर्षाच्या आत तुला बघ दाखवतो मुलगा होऊन दिला.
म्हणजे तुम्ही आता मूलबाळ होण्यासाठी तुम्ही दुसरं लग्न केलं.
आता तू होऊनच दे ना, तुला करिअर करायचंय, 40-50 उजेडायची माझी अशीच.
अहो मी कुठं नाही म्हटले करायला. मग
मग आता काय म्हणले त्या, तुला काय सांगू, काय काय आठवण करून देऊ का?
मी तुम्हाला एवढंच बोलले की आज मी तुम्हाला एवढंच बोलले की पुढं करू आपण बेबी प्लॅन, पण फक्त पहिले सेटल होऊ.
हा पुढं कधी सेटल? मी म्हणलो पण होतं मी करतोय काम सगळे, आपल्याकडे 2 BHK flat आहे, अजून काय पाहिजे होतं तुला? हे जमणार नाही तुम्हाला, हे हुजत घालू नको. हिचं ती ऑप्शन कर, काय असेल तिचं टाटो जमत असेल तर ठीक, नाही तर आम्ही आहे असं. आपण एक काम करू, इथं ब्लॅक ठेवू आणि आपण हनीमूनला जाऊ आज. हे जाऊ दे, झंझटच नको. हा
चालेल.
अहो ऐका ना तुम्ही माझं.
हो चल. काय ऐकायचं तेवढं ऐकलंय, आता नाही ऐकायचं मला काही.
अहो ऐका ना माझं.
काय
तुम्ही जे म्हणाल ते करेल मी आता.
मी हा ठीक आहे, तू करी ना काय, मी तिला विचार, तुला सांगितलं होतं माझी एक बायको आहे, पण तिला ती म्हणली मला काय प्रॉब्लेम नाही.
चुकलं माझं खरंच.
मग आम्हाला दोघाला
अहो तिला नाही पण प्रॉब्लेम आलाय ना. ठीक आहे आपल्या बेबी प्लॅन करायचा ना, करू मग आपण. माझं खरंच चुकलं, असं नका करू तुम्ही. मी नाही बघू शकत तुम्हाला दुसऱ्यासोबत.
मी काहीच नाही केलं.
मी पाया पडते हवं तर तुमच्या, पण माझं चुकलं.
पाया फिया पडून आता हिचं काय करू मी? हा
हे बघ बाई, आमच्या दोघांचा चांगला संसार चालू आहे. मी तुझ्या पाया पडते, पण आमच्या दोघांच्या मध्ये नको येऊ प्लीज.
नाही हो ताई, कुठं पाय पडताय? आम्ही काय लग्न नाही केलं, आम्ही असंच मजा करत होतो.
तुझ्या डोळं उघडावा, तुला येवावा, तुला लोकांच्यात कळावा म्हणून चाललंय. आणि थोडं तर दम खायचं की थोडं पेशन्स कळू दे ना, तिला जाणीव होऊ दे की थोडीशी.
काय जाणीव?
जाऊ दे, एवढं ते हात जोडते.
माझा पार जीव जाईवर आलं, तू म्हणते जाणीव होऊ दे. खरंच चुकलं आता आपण. तुम्ही जसं म्हणता ना मी तसं करेल.
आता नाही ना माणसात मला पण जावं लागतं, माझं बी कंपनीत काम करतो, लोक मला चार बोलणारे आहेत.
नाही प्रॉमिस करते मी, प्रॉमिस.
हे समजून घेतलं असतं तर. सोड मंडळी, सोड, तुझ्याच हाताने जाऊन चल, मैत्रीण आहे माझी ती. तुला ही लक्षात यावं म्हणून मी हे केलंय. बरं आता तिला चहा पाणी नाश्ता कर आणि परत असं वागू नको माझ्याबरोबर.
हा चल मग. नाही.
अरे आपण कसे येत हा, मी तरी कशाला कोणाच्या नादी लागेल? ही मैत्रीण आहे उलटी, हिचं कसं वाढलं, ही एक तुझ्या मैत्रिणीसारखे वागवत, आता ओळख करून दिली तू चांगली, आता लक्षात राहील अशी दिली ती बी.
चल मग. हो चला, मी चहा कॉफी करते तुम्हाला.
चला, मी पण ऑर्डर करते, चला.